मित्रांनो, आज आपण ज्या व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ना, त्या नावाचं वजन फक्त ठाकरे कुटुंबात नाही तर शिवसेनेच्या प्रत्येक झेंड्यात, प्रत्येक घोषणेत दडलेलं आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं करारी व्यक्तिमत्व उभ्या महाराष्ट्रानं, उभ्या देशानं पाहिलं, पण त्या करारी सिंहाच्या मागं एक शांत धीराची प्रेमळ ताकद उभी होती, अर्थात मीनाताई ठाकरे. मीनाताईंचं मूळ नाव होतं सरला वैद्य. पुण्यातल्या एका साध्या सुशिक्षित घरात त्या वाढल्या. त्या काळात मुलींनी शिक्षण घ्यावं, घर सांभाळावं आणि समाजात आपली छाप पाडावी असं त्यांच्या आईवडिलांचं स्वप्न होतं. सरला या लहानपणापासूनच शांत स्वभावाच्या, पण जेव्हा कुठे अन्याय दिसायचा तेव्हा शब्द तोलून बोलायच्या, पण मुद्दा ठाम ठेवायच्या. किशोर वयातल्या सरला चित्रकलेचं, वाचनाचं आणि त्यांना समाजकारणाचं प्रचंड आकर्षण होतं. जुन्या लोकांचं म्हणणं होतं, ही मुलगी जरी शांत आहे तरी विचारांच्या बाबतीत चपळ आहे. साधारण एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा तो काळ. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यावेळी फ्री प्रेस जर्नलमध्ये कार्टूनिस्ट म्हणून काम करत होते. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक हटके करिश्मा होता. ओघवता विनोद, धारदार निरीक्षण आणि डोळ्यातून चमकणारी आग. याच काळात सरला आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा परिचय झाला आणि थोड्याच दिवसात लग्नाची गाठ बांधली गेली. तेरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा दिवस ठाकरे कुटुंबासाठी फक्त लग्नाचा नाही तर एक नवा प्रवास सुरू होण्याचा दिवस ठरला. लग्नानंतर सरला वैद्य बनल्या मीनाताई ठाकरे. बाळासाहेबांचं आयुष्य जसं बाहेर लोकांशी लढण्यात, भाषणांमध्ये आणि संघटन उभारण्यात गेलं, तसंच मीनाताईंनी घराच्या चौकटीतून त्यांच्या पाठीशी उभं राहून संपूर्ण संसार उभारला. Uddhav Thackeray, जयदेव ठाकरे आणि बिंदू माधव ठाकरे ही तीन मुलं त्या काळात वाढवणं काही सोपं नव्हतं. पण मीनाताईंनी घराला, कुटुंबाला, नात्यांना इतक्या प्रेमानं जोडून ठेवलं की सगळं काही सुरळीत चाललं. मित्रांनो, कल्पना करा, एकीकडे महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यात बाळासाहेबांचे झंझावती दौरे सुरू असायचे, सभा, मोर्चे, निदर्शने, आणि दुसरीकडे मीनाताई मात्र शांतपणे सगळं सांभाळायच्या. त्यांना स्वतःची प्रसिद्धी नको होती, त्यांचं जग होतं बाळासाहेब आणि संपूर्ण कुटुंब. Shivsena एकोणीसशे सहासष्ट मध्ये जन्माला आली, पण त्या पाठीमागं मीनाताईंचा न बोलता दिलेला हात होता. त्यांनी कधी मंचावर भाषण दिलं नाही, पण संघटनेची पायाभरणी होईपर्यंत घर सांभाळण्यापासून ते कार्यकर्त्यांना आईसारखा आधार देण्यापर्यंत सगळं काही त्यांनी केले. शिवसेनेच्या पहिल्या शाखा उघडल्या जात असताना बाळासाहेब घरी उशिरा यायचे, कार्यकर्ते ये जा करायचे. या सगळ्यांना घराची दारं उघडी ठेवणाऱ्या या मीनाताईच होत्या. अनेक शिवसैनिक सांगतात, मीनाताईंच्या चेहऱ्यावरचा तो समाधानाचा हसरा चेहरा आम्हाला ताकद द्यायचा. मीनाताईंमध्ये दोन गोष्टी एकत्र दिसायच्या, ममता आणि कणखरता. त्या मुलांना नेहमी प्रेमाने वाढवायच्या, पण योग्य अयोग्यचा फरक ठसवायच्या. Raj Thackeray त्यांना मासाहेब म्हणायचे. राज ठाकरेंचा पहिला सार्वजनिक कार्यक्रम असताना मीनाताई स्वतः गाडीत बसून भाषण ऐकायला गेल्या आणि बाळासाहेबांना फोनवरून राज ठाकरेंचं भाषण ऐकवलं होतं. एवढा विश्वास होता त्यांना आपल्या पुतण्यावर.
सहा जानेवारी मीनाताईंचा जन्मदिवस. शिवसैनिक हा दिवस Mamata Din म्हणून साजरा करतात. त्या दिवशी Shivsena भवनात मुंबईतल्या अनेक ठिकाणी मीनाताईंच्या प्रतिमेजवळ लोक फुलं ठेवतात. त्यांचं योगदान लोक विसरू शकत नाहीत, कारण त्या म्हणजे बाळासाहेबांच्या स्वप्नांना शांत आधार देणारा हात होत्या. दादरमध्ये असलेली Meenatai Thackeray फुलमंडई त्यांची स्मृती खऱ्या अर्थानं जिवंत ठेवते. रोज सकाळी तिथं फुलांचा सुगंध दरवळतो आणि लोकांना आठवण होते, एका साध्या गृहिणीच्या नावावरती बाजार उभा राहू शकतो म्हणजे त्या स्त्रीचं आयुष्य खऱ्या अर्थानं किती प्रभावी होतं. मीनाताईंच्या पुतळ्यावर रंग फेकण्याची घटना घडली. मित्रांनो, हे फक्त एक पुतळा नव्हता, तर तो शिवसेनेच्या भावनेचं प्रतीक होतं. या प्रकारानंतर ठाकरे गटानं संताप व्यक्त केलाय, हा आमच्या स्वाभिमानावरती हल्ला आहे आणि या सगळ्यामुळं महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव मीनाताईंनी या जगाचा निरोप घेतला. त्या दिवशी फक्त ठाकरे कुटुंब नाही तर हजारो शिवसैनिकांच्या डोळ्यात पाणी आलं. बाळासाहेबांनी त्यांचं जाणं शब्दात मांडलं नाही, पण त्यांच्या डोळ्यातील वेदना उभ्या देशानं पाहिली. आज छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर उभा असलेला त्यांचा पुतळा, दादरची फुलमंडई, Mamata Din या सगळ्या गोष्टी त्यांची आठवण जपतात. Meenatai Thackeray सांगून गेल्या, मोठं काम करायचं असेल तर गडबडीत नको, धीर, समर्पण आणि कुटुंबाची साथ असली तर माणूस काहीही करू शकतो. आजच्या तरुणांनी हे लक्षात ठेवायला हवं. मोठी स्वप्न बघा, पण त्यामागे उभी राहणारी ताकद जपा. कुटुंब, मित्र आणि ज्यांनी तुमच्यावर विश्वास टाकलाय. मित्रांनो, बाळासाहेब ठाकरेंचं व्यक्तिमत्व म्हणजे आगीसारखे होतं, पण त्या आगीला नियंत्रित ठेवणारं, त्यांना योग्य दिशेनं नेत राहणारं, त्यांच्यासाठी आपलं आयुष्य वेचणारं एक व्यक्तिमत्व होतं Meenatai Thackeray. त्या फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या पत्नी नव्हत्या, तर त्यांच्या संघर्षाचा शांत आधार होत्या. त्यांच्या समर्पणामुळं शिवसेनेला कणखर पाया मिळाला. आजही शिवसैनिक जेव्हा झेंडा उंचावतात तेव्हा त्या झेंड्याच्या सावलीत मीनाताईंचं स्मित असतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.